नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळेल की जानकी आता देवापुढे प्रार्थना करत असते की काही झालं तरी ऐश्वर्याला वाचव, कारण तिच्यामुळेच आमचं कुटुंब आता वाचू शकेल. तर मार्क्समॅन तिथे पोहोचलेला असतो आणि तो म्हणतो की जर ऐश्वर्या वाचली तर आमचा खेळ संपेल. त्याचमुळे ऐश्वर्याला आता हॉस्पिटलमध्ये मारण्यासाठी मार्क्समॅन आलेला असतो. पण मात्र त्याच वेळे तिथे जानकी पोहोचते आणि ती मार्क्समॅनला हल्ला करण्यापासून थांबवते. जानकीच्या मदतीने तिला आता वॉर्ड बॉय सुद्धा तिथे आलेले असतात. तर या दोघांना बघून ती आता तिथून पळून जाते. त्यावेळेस जानकी म्हणते की आता मला अजून सतर्क राहावा लागेल, कारण की ऐश्वर्याच्या जीवाला धोका आहे. जानकी आता ऐश्वर्याच्या डोक्यावर हात फिरत असते आणि तिची माफी ला मागू लागते की मला माफ कर ऐश्वर्या, मी माझ्या शत्रूबद्दल असा वाईट विचार कधीच करू शकत नाही, तू लवकर बरी हो अशी मी प्रार्थना करेल. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.